नमस्कार मंडळी, आज आपल्या Mom's kitchen Joy या चॅनलवर आज आपण कोणता पदार्थ टाकलेला नाही आहे. तर सकाळच्या घाईगडबडीमध्ये मुलांचा टिफिन भरून झाल्यानंतर किंवा मिस्टरांचा टिफिन भरून झाल्यानंतर ते जेव्हा शाळेत किंवा याच्यामध्ये ऑफिसला जातात, त्याच्यानंतर जो आपला किचन कट्ट्यावर राडा पडलेला असतो तो आवरायला स्वयंपाकापेक्षा जास्त वेळ लागतो. तर आज इथे किचन कट्टा साफ मी कसा करते त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छानशी कमेंट करून सांगा की स्वयंपाक केल्यानंतर किचन कट्टा आवरायला वेळ जातो का स्वयंपाक करायला वेळ जातो. तर मी सुरुवातीला काय करते की आपल्याला रेसिपीसाठी थोड्याशा गोष्टी ज्या दाखवायला लागतात त्या आधी ताटामध्ये भरून ठेवते. नंतर जी खरकटी भांडी आहेत जी किचन कट्ट्यावर आहेत ती बेसिनमध्ये नेऊन ठेवते. त्याच्यानंतर विम जेलने पूर्ण कट्टा घासून काढते. इथं इंडक्शनसुद्धा मी बाजूला ठेवलेलं आहे, कारण लाईटचं आहे ते, त्यामुळे बाजूला ठेवलेलं आहे. पूर्ण कट्टा घासून घेते, गॅससुद्धा घासून घेते. वरती तेल उडवलेले असते भिंतीवर, त्यामुळे भिंतीसुद्धा ज्या किचनच्या भिंती आहेत किंवा ज्या आपल्या स्वयंपाका रिलेटेड ज्या आसपासची जागा आहे किचनची ती पूर्ण मी घासून घेते. त्याच्यानंतर भांड्याचं आधी खरकटं काढून घेते. अजून आपण किचन कट्टा धुतलेला नाही आहे. खरकटं काढून घेतलं की बेसिन तुंबत नाही, कारण आपल्याला कट्टासुद्धा धुवायचा आहे. पूर्ण खरकटं मी काढून घेते, सिंकसुद्धा व्यवस्थित घासून घेते आणि त्याच्यानंतर मग जेव्हा कट्टा धुणार आहे तेव्हा साईड बाय साईड भांडी घासून घेते. काचेची भांडी जसं की कप वगैरे तिथल्या तिथं आधीच घासून घेते, म्हणजे भांड्यामध्ये फुटत नाही. नंतर मी भिंती व्यवस्थित धुवून घेते, त्याबरोबर किचन कट्टासुद्धा धुवून घेते. किचन कट्टा पुसण्यापेक्षा रोजची रोज धुतला तर स्वच्छ राहतो, झुरळेसुद्धा होत नाहीत आणि शिवाय फ्रेशसुद्धा वाटते आपल्याला दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करायला. रात्रीचा रात्री धुतला आणि सकाळचा सकाळी धुतला की. तर अशा प्रकारे मी कट्टा आणि गॅस व्यवस्थित धुवून घेत आहे. इकडची साईडसुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि वायपरने आपल्याला व्यवस्थित कट्टा साफ करून घ्यायचा आहे. यानंतर एकदा कापडाने पुसला तरी चालतो, नाही पुसला तरी चालतो. एकदा घासला की फ्रेश वाटतं आपल्याला. आता व्यवस्थितपणे मी भांडीसुद्धा धुवून घेतलेल्या आहेत. जी भांडी घासायची जाळी आहे तीसुद्धा स्वच्छ धुवून ठेवायची आहे, साबणामध्ये ठेवायची नाही आहे. आता मी थोडंसं कट्टा पुसत आहे कारण माझं इंडक्शन आहे. अशा प्रकारे आपलं किचन साफ झालेलं आहे. ज्या गोष्टी ज्या जागी होत्या त्या ठिकाणी ठेवल्या. बघू शकता तुम्ही किती छान असं वाटत आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मला किचनला रोजच्या रोज ठेवायला लागतात. मीठ, तिखट वगैरे जे रेसिपीसाठी आपल्याला लागतं ते पुसून व्यवस्थित ठेवलं आणि सगळा कट्टा व्यवस्थित पुसून घेतला. बघू शकता तुम्ही खूप छान असा कट्टा झालेला आहे. तर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.